Marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अंजली ही आपल्या आकाशला आणि या अर्णवला राखी बांधत असते. कारण आता ह्या अंजलीने अर्णवबरोबर अगदी सुंदर प्रकारे हे रक्षाबंधनचं जे काही कार्यक्रम आहे ते अगदी छान प्रकारे साजरा केलेलं असतं. आणि तेव्हा मात्र राकेश समोर बसलेला असतो, आजी समोर बसलेल्या असतात आणि हे सर्व बघून आजी खूपच खुश. ही अर्णवच्या हातात राखी बांधते तर अर्णव खूप खुश होतो. अर्णव खूप खुश होऊन आपल्या ताईकडे बघत राहतो. अंजली पण खूप खुश झालेली असते. इकडे मात्र राकेश या अंजली आणि अर्णवकडे खूप रागाने बघणाऱ्या राकेशकडे अर्णवचं लक्ष जातं आणि अर्णव या राकेशकडे बघतो. त्यानंतर आता ही अंजली आपल्या भावाला प्रेमाने बर्फी पण भरवते. इकडे आकाश बोलतो की यांचं दरवेळेस नेहमी असंच असतं. या अर्णवने अंजलीला जे गिफ्ट दिलेलं असतं ते गिफ्ट बघून अंजली खूपच खुश होते. अंजली बोलते की खरोखर हेच आहे माझं अगदी छान गिफ्ट. तेव्हा अर्णव बोलतो की नाही ताई, मी प्रत्येक वेळेस तुला ज्या वेळेस प्रोटेक्ट करेल ना ते आहे माझं खास गिफ्ट, असं अर्णव या आपल्या ताईला बोलतो. त्यामध्ये राकेश आता आजीसमोर बोलतो की आजी बघा, भाऊ असावा तर अर्णवसारखाच असावा. तो आपल्या बहिणीला कुठलाच त्रास होऊ नये म्हणून किती प्रत्येक वेळेस वेळोवेळी काळजी घेतो, असं हा राकेश जेव्हा अर्णवकडे बघत बोलत असतो तेव्हा तिकडे राकेशचा जो काही डाव आहे तो अर्णवच्या लक्षात आलेला असतो आणि अर्णव या राकेशकडे बघत राहतो. नंतर आजी बोलतात की बरं झालं आता हा कार्यक्रम जो आहे तो अगदी छान प्रकारे पार पडला, परंतु जावई बापू मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे, असं जेव्हा आजी या राकेशला बोलतात तेव्हा राकेश बोलतो की बोला ना आजी, काही प्रॉब्लेम नाही, बोला काय बोलायचं आहे ते. तेवढ्यामध्ये इकडे आता आजी बोलतात की इथे नाही बोलायचं तर आपण तुमच्या रूममध्ये जाऊयात आणि मग बोलूयात, असं जेव्हा आजी बोलत असतात तेव्हा मामा बोलतात की जावई बापू एवढं टेन्शन घ्यायसारखं काही काम नाही, तुम्ही जा तिकडे आजींच्या रूममध्ये आणि निवांत बोला. आता राकेश लगेच मामांकडे बघतो. त्यामध्ये आता राकेश या अर्णवकडे बघतो आणि बोलतो की मामा एवढं सोपं नाही आहे, शेवटी मी एक पोहोचलेला वकील आहे, त्यामुळे या गोष्टींचा मला काही फरक पडत नाही, असं अर्णवकडे बघत राकेश या मामांना बोलत असतो. तर इकडे अर्णव आता या राकेशकडे बघतो. इकडे आता ईश्वरी एकटीच विचार करत बसलेली असते तेव्हा बाबा हे आता बाहेरून येतात, सुप्रिया पण बाहेरून येते आणि ईश्वरीला बोलतात की अगं तू एकटीच बसली, नम्रता कुठे गेली? आता ईश्वरी बोलते की आई, ईश्वरीची आई आता नम्रताला आवाज देते, कारण ईश्वरी बोलते की ती आतमध्ये आहे. आता इकडे बाबा बोलतात की नम्रता बाहेर ये, तुला बढिया बातमी द्यायची आहे. तेव्हा नम्रता हो असं बोलते. त्यामध्ये इकडे आता ईश्वरीचे बाबा पाणी पितात, ईश्वरी ही आपल्या बाबांना पाणी देते आणि नम्रता बोलते की बाबा ईशूसाठी कुठला लग्नाचा मुहूर्त बघितला? तेव्हा बाबा लगेच बोलतात की अगं पंधरा दिवसांपैकी काही मुहूर्त होते, मग एक मुहूर्त फायनल करून टाकला, पंधरा दिवसांनी आपल्या ईशूचं लग्न आहे असं जेव्हा बाबा बोलत असतात तेव्हा मात्र इकडे ह्या ईश्वरीला खूप मोठा धक्का बसतो आणि नम्रताला सुद्धा. इकडे आता ईश्वरी थोडीशी हसते. आई बोलते की अगं ईशू, मला वाटलं की तू बोलशील की खूप ह्या लग्नाला घाई केली, तेव्हा आता ईश्वरी बोलते की नाही आई, लग्न तर कधीतरी करायचं आहे, त्यात काय वाद आहे. आता ईश्वरीचे बाबा बोलतात की बघ बघ सुप्रिया, ईश्वरी किती खुश आहे आपली. तर नम्रता बोलते की बाबा अहो एवढ्या पंधरा दिवसामध्ये तुम्ही लग्नाचा मुहूर्त बघितला, एवढ्या घाईघाई कसं शक्य आहे का या गोष्टी? तर सुप्रिया बोलते की हो ना, मी यांना बोलले होते अहो एवढ्या घाईघाईत नका निर्णय घेऊ, परंतु यांनी माझा ऐक पंधरा दिवसात खूप घाई होते असं नम्रताही बोलत असते. तेवढ्या सुप्रिया बोलते की मला वाटलं होतं की नम्रता ईश्वरी बोलेल की एवढे लग्नाला घाई कशासाठी करता, परंतु नाही, आपली ईश्वरी तसं काहीच बोलली नाही असं सुप्रिया ही नम्रताला सांगते. ते इकडे आता ही सुप्रिया ही या ईश्वरीच्या बाबांना बोलते की अहो एवढ्या घाईघाई सर्व तयारी होईल की नाही. तेव्हा मात्र इकडे आता आजी आणि राकेश दोघे रूममध्ये बसलेले असतात. आजी या राकेशला बोलतात की मला एक म्हणायचं, तुम्ही बेंगलोरला जा, अर्णवला नका बेंगलोरला पाठवू, कंपनीचं काहीतरी काम आहे त्यामुळे या या कामाला तुम्हालाच जावं लागेल असं आजी बोलत असतात. इकडे राकेश बोलतो की एक काम करा, लावण्याला पाठवा आणि आकाशला पाठवा. तेव्हा आजी बोलतात की नाही, शेवटी लावण्य आणि अर्णवचं लग्न करायचं आहे त्यामुळे लावण्याला नाही पाठवू शकत. तेवढ्यात मामा तिथे येतात. मामा बोलतात की मोठी केस आहे ती हँडल करणं अवघड आहे, मला नाही जाता येणार. आता राकेश तर मामांकडे खूप रागाने बघतो. त्यात मामा बोलतात की आम्ही आई ते अंजलीची काळजी घ्यायला, त्यात काही प्रश्न नाहीच आहे, मग कुठला प्रश्न आहे? तेवढ्यात आता हा राकेश लगेच मामांकडे बघतो आणि बोलतो की हो तो प्रश्न तर नाहीच आहे. तेवढ्यामध्ये इकडे हा राकेश बोलतो की अहो आजी माझा पाय नाही निघणार अंजलीला सोडून तिकडे जायला. तेव्हा आजी बोलतात की अहो दोन तीन दिवसांचाच प्रश्न आहे, त्यात काय एवढं अवघड आहे, कुठे आम्ही तुम्हाला दहा पंधरा दिवस लावतो, फक्त दोन तीन दिवस तुम्ही तिकडे जा, आम्ही आई ते अंजलीची काळजी घ्यायला असे आजी जेव्हा राकेशला बोलत असतात तेव्हा मात्र आता राकेशच्या पायाखालची जमीन सरकते. राकेश खूप टेन्शनमध्ये येतो. मामा राकेश समोर हात जोडतात आणि बोलतात की अहो खूप मोठी केस आहे, प्लीज तुम्ही एवढ्या वेळेत जा असं पण हे मामा जे आहे ते या राकेशला बोलत असतात. तेव्हा मात्र ही आजी बोलते की अहो चिंटूसाठी तरी जा. तो आपल्या मनाशी बोलतो की मेवण्या साहेबांनी तर चांगलंच फसवलं आहे मला, ठीक आहे जातो मी तिकडे असं पण इकडे आता हा राकेश जो आहे तो आजींना बोलत असतो. आता मी मात्र आजी आणि मामा खूपच खुश होतात. इकडे ईश्वरी जी आहे, ईश्वरी आपल्या बाबांना बोलते की बाबा मला तरी कुठे लग्न करायचं आहे मोठंसं, आपण छोटंच लग्न करूयात असं पण ईश्वरी आपल्या बाबांना बोलत असते. तेव्हा मात्र इकडे बाबा खूपच खुश होतात. ईश्वरीचे बाबा बोलतात की आता ईश्वरी मला सोडून जाणार, मला दुकानामध्ये जिलेबी तळायला कोण मदत करणार असं पण इकडे बाबा जेव्हा बोलत असतात तेव्हा ईश्वरीच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती रडत असते. तर बाबांना ईश्वरी बोलते की बाबा असं काय करता तुम्ही? तर इकडे बाबा बोलतात की हे बघ ईश्वरी, मी तुला ज्यावर आत्तापर्यंत जर रागावलो असेल तर त्याबद्दल माफी मागतो. त्यानंतर बाबा ईश्वरीला बोलतात की खरोखर मला तुला खूप चांगल्या गोष्टी द्यायच्या आहे. तेव्हा ईश्वरी बोलते की बाबा आपल्याकडे खूप मोठ्या चांगल्या गोष्टींचा खजिना आहे. त्यावर बाबा बोलतात की ईश्वरीचे बाबा बोलतात की आपल्याकडे आता जास्त वेळ नाही आहे, आपल्याला पटापट एवढी कामे करायची आहे आणि ईश्वरीचं लग्न लावून द्यायचं आहे असं बाबा जेव्हा बोलत असतात तेव्हा सुप्रिया आता आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते. बाबा बोलतात की मला एकदा चहा करून आण सुप्रिया तू. तर सुप्रिया ठीक आहे असे बोलते. आता बाबा बोलतात की मी आलो चेंज करून असं म्हणत बाबा तिथून जातात.
आता ही नम्रता ही जी आहे ती आपल्या ईश्वरीकडे बघत राहते. ईश्वरीच रूममध्ये असते. दोघी बहिणी एकमेकीकडे बघतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ईश्वरी ही एकटीच असते, नम्रता पण तिथून गेलेली असते. आता ईश्वरीला रडूच आवरत नसतं, ती खूप रडत रडत असते आणि तिच्या डोळ्यातून पाणी येत असतं खूप. अंजली, अर्णव आणि आकाश तिघे जण बसलेले असतात. तेव्हा अंजली आता या अर्णवच्या लहानपणीच्या ज्या काही राखीविषयी आठवणी आहेत त्या आकाशला सांगत सांगत असते. तेव्हा मात्र अर्णवला खूप हसू येत असतं आणि इकडे आता हा राकेश जो आहे तो या अर्णवकडे येत असताना अर्णवच्या लक्षात येतं. तेव्हा आता अर्णव त्याच्याकडे खूप रागाने बघतो आणि राकेश सुद्धा अर्णवकडे खूप रागाने बघतो. राकेश या अर्णव समोर आपल्या या अंजलीला बोलतो की मी नाही जाऊ शकत तुला सोडून इकडे बेंगलोरला, काही झालं तरी नाही जाऊ शकत मी, मला नाही जमणार असं. तेव्हा अंजली बोलते की मला पण नाही जमणार तुमच्याशिवाय. तर राकेश आता या अर्णवकडे बघतो आणि अर्णव राकेशकडे बघतो. आता राकेश जो आहे तो आता ह्या आपल्या अंजलीला बोलतो की मी नाही जाऊ शकत अंजली तुझ्याशिवाय. तेव्हा अंजली पण बोलते की मी पण. दुसरीकडे आता आकाश जो आहे तो बोलतो की चला मी तुम्हाला केकचे पेपर देतो. तर इकडे राकेश हो असं बोलतो. नंतर आता इकडे ही अंजली सुद्धा राकेश बरोबर जायला तयार होते. दुसरीकडे मामा अर्णवकडे येतात आणि मामा अर्णवला बोलतात की आपला प्लॅन सक्सेस होईल बहुतेक. तेव्हा आता इकडे अर्णव बोलतो की प्लॅन सक्सेस होईल, परंतु ताईला ते घेऊन जाणार आहे आणि आपल्याला तिला तिकडे गेल्यानंतर कॉलसुद्धा सारखा करता येणार नाही असं पण इकडे अर्णव आणि मामा बोलत असतात. तर इकडे मामा बोलतात की अर्णव तू फक्त पत्र ले, आपण तिला पत्र पोच करूयात, ते कसं पोच करायचं ते माझ्याकडे लागलं असं पण मामा या अर्णवला सांगतात. आता अर्णवला बोलतात की मला काही महत्त्वाचे कॉल करायचे जातो मी. आता अर्णव तिथे असताना राकेश येतो. राकेश लगेच अर्णवला बोलतो की काय मग खूपच मोठा सिक्सर मारलाय मला बेंगलोरला पाठवून. तेव्हा अर्णव बोलतो की हा तर पहिला सिक्सर आहे. आता हा राकेश लगेच बोलतो की काय म्हणजे अजून खूप सिक्सर मारायचे आहे का, मॅच जिंकायची वाटतं आणि मॅच जिंकण्यासाठी मैदानात उतरून बॅटिंग करावी लागते, हे जमेल का तुला, तुझे हात पूर्णपणे बांधले गेले आहेत असं पण राकेश या अर्णवला बोलत असतो. तेव्हा आता अर्णव या राकेशला बोलतो की बघूयात मग मॅच कोण जिंकतंय ते. आता हा राकेश थोडासा घाबरल्यासारखा करतो आणि तेथून निघून जातो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे हा अर्णव आणि मामा एक प्लॅन करतात आणि प्लॅननुसार इकडे ह्या आपल्या अंजलीला एक पत्र पाठवतात आणि जेव्हा हे पत्र आता अंजली ईश्वरीला पाठवत असतात तेव्हा ईश्वरी आता ते पत्र वाचू लागते आणि त्या पत्रामध्ये या अंजली आणि राकेशचा फोटो असतो आणि हेच फोटोद्वारे आता या आपल्या ईश्वरीला दाखवायचं असतं. तेव्हा मात्र इकडे ईश्वरी ते पत्र वाचू लागते आणि तेवढ्यात तो फोटो समोर येतो. आता तो फोटो समोर येताच ईश्वरीला मात्र खूप मोठा धक्का बसतो, कारण राकेशचं सर्व सत्य समोर आलेलं असतं. तर नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.